नमस्कार, अ, मी सिंधू सिंधू विशाल साबळे. अ, आमच्या लग्नाला बारा वर्ष कंप्लीट झाली होती. अ, त्यामध्ये आम्ही खूप ठिकाणी ट्रीटमेंट घेतली. अ, आम्ही अ, आम्ही धुळ्याहून येतोय ट्रीटमेंट घेण्यासाठी इथं. अ, आम्ही त- बारा वर्षात अ, म्हणजे दोन तीन वर्ष सोडले की आम्ही नऊ नऊ आठ नऊ वर्षापासून ट्रीटमेंट सारखी घेत होतो आणि त्यात आम्हाला कुठंच रिझल्ट भेटला नव्हता. आम्ही धुळ्याला पण ट्रीटमेंट घेतली, नंदुरबारला पण घेतली, परत नाशिकला पण दोन तीन वेळा घेतली, पण त्यात आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता. आणि अ, इथं यायचं म्हटलं तर अ, आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, त्याने आम्हाला सांगितलं प्रोजेनेसिसबद्दल आणि प्रोजेनेसिसमध्ये आलो. त्याच्यानंतर मग सुरुवातीला आम्हाला इथं खूप म्हणजे अडचणी खूपच होत्या पहिल्यापासून तरी आम्हाला. पण इथं आल्यानंतर इथला स्टाफ सगळे अ, म्हणजे यांना बघूनच असं वाटलं की होईल आम्हाला पण इथं रिझल्ट भेटेल असा. आठ नऊ महिन्यात रिझल्ट भेटला. आणि सांगतात ना की अ, आंधळा मागतो एक डोळा आणि ते देतो दोन डोळे, तसं आमचं झालंय. अ, आज आम्हाला ट्विन्स प्रेग्नेन्सी राहिली आणि बाळाचे हार्टबीट वगैरे मॅडमनी ऐक ऐकवले, त्यात सगळं व्यवस्थित आहे. अ, इथला स्टाफ, मॅडम वगैरे सगळे कोऑपरेटिव्ह आहेत. त्याच्या त्यांच्यामुळेच आम्हाला आज रिझल्ट पॉझिटिव्ह भेटला आहे. सगळ्यांचं सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद करते. Thank you, thank you Progenesis all staff.